लग्नाचं हे मुलीकडची मंडळी. सात वाजलेले आहेत, अजून खुर्च्या खाली आहेत.
तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमोजी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय सस विद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जिजो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, आज या ठिकाणी समस्त शिंदे सरकार परिवार आणि समस्त पुंडे पाटील परिवार या दोनही परिवारानं आपणा सर्वांना प्रेमाचं, स्नेहाचं, आग्रहाचं, आपुलकीचं निमंत्रण दिलं होतं आणि खऱ्या अर्थानं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वच मंडळी या ठिकाणी चिरंजीव सौभाग्य सकलकांक्षिणी अवंतिका आणि चिरंजीव प्रफुल्ल यांना सदिच्छा, शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद प्रदान करण्याकरिता उपस्थित झालात. आपणा सर्वांचं या दोनही परिवाराचा घटक समजून मी निवेदक सूत्रसंचालक शिवशंभू व्याख्याता अतुल बनकर मनापासून हार्दिक स्वागत करतो, मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. बाहेरील बाजूला उपस्थित करीत आहे
रंगी रोषणाईमध्ये आज सोयरीक गार्डन मंगल कार्यालयात चिरंजीव प्रफुल्ल श्री मारुती गणपतराव पुंडे यांचे नातू तथा कान्हूर मेसाई गावच्या माजी सरपंच सौभाग्यवती वंदना मोहन मारुती पुंडे यांचे ज्येष्ठ सुपुत्र आणि ची सौभा ची सौका अवंतिका श्री महादेव रामभाऊ शिंदे यांची नात तथा अतुल महादेव शिंदे यांची ज्येष्ठ कन्या राहणार वाघोली यांच्या शुभविवाह सोहळ्यासाठी दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित सर्व मान्यवर अतिथीगणाचं उभय परिवाराकडून अंतःकरणपूर्वक स्वागत. सर्वांना विनंती आहे या ठिकाणी भर
तथा खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीला लाभलेले सभापती आदरणीय रामदास शेठ ठाकूर पाटील यांच्या सुविद्य पत्नी आणि आमच्या भगिनी आदरणीय अनिताताई रामदास शेठ ठाकूर आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो. वाघोली ग्रामनगरीला लाभले.
या ठिकाणी विनंती करेल सरपंच जयश्रीताई राजाराम सातव पाटील आपण मंचावरती यावं. सरपंच वसुंधरा काकी उबाळे आपल्याला विनंती आहे मंचावरती यावं. या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य पूजाताई भाडाळे आपल्याला विनंती आहे मंचावरती यावं. खेड तालुका पंचायत समितीचे सभापती आदरणीय रामदास शेठ ठाकूर, सरपंच पंढरपूर नगरीचे नागेश भडके पाटील आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती यावं. आदरणीय सतीश दादा पाचंगे, भारतीय जनता पार्टी शिरूर तालुक्याचे अध्यक्ष, विनंती आहे आपण मंचावरती यावं.
आपल्याला विनंती आपण सन्माननीय पुंडे परिवाराचे जावई अनिकेतराव धुंडे, ऋषिकेश शेलार, मयूर धुंडे आणि रवींद्र जाधव या सर्व जावई पाहुणे माजी सरपंच, त्याचप्रमाणे शहाजीराजे दळवी आपल्याला विनंती आपण पाचंगे आपल्याला देखील विनंती आपण सन्मानाने जावई पाहुण्यांचा सन्मान करून
चे ओबीसी सेलचे अध्यक्ष महाराष्ट्र तैलिकपती कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आपल्याला विनंती आपण मंचावर रमेश जय आदरणीय रोहन
विनंती आहे. समोर बसण्यासाठी भरपूर जागा आहे, सर्वांनी समोर येऊन स्थानापन्न व्हायचं.
बनकर आपणा सर्वांचं मनापासून मनापर्यंत हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी.
परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेचा स्वीकार करून अनेक क्षेत्रातून आलेले सर्व मान्यवर, पै पाहुणे, आपटेट सगळे सोयरे, ज्ञानवंत, गुणवंत, कीर्तिवंत, महंत, संत आणि बऱ्याचशा प्रमाणात या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या महिला भगिनी आणि विशेषतः आमच्या शिक्षण क्षेत्रातून आलेल्या शिरू सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, प्रथमतः या दोन्ही परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं समाजाप्रती प्रेम असणारं दानशूराचं व्यक्तिमत्व शिरूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक आणि पुणे जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक प्रसिद्ध बैलगाडा म्हणून ज्यांचा नामोल्लेख केला जातो असे फक्कड मामा शिंदे उर्फ टकाटक मामा, त्याचप्रमाणे ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना अनेक समाजाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले असे त्यांचे दुसरे बंधू भाऊसाहेब मामा शिंदे, त्याचप्रमाणे आमच्या शिरूर तालुका पंचायत समितीमध्ये काम करत असताना महिलांना सुद्धा संधी दिली आणि त्या महिलेने सुद्धा त्या संधीचं सोनं केलं अशा आमच्या सभापतीपद शिरूर तालुक्याचं भूषवणाऱ्या बायसाताई बायसाबाई शिंदे, सॉरी बायडाबाई शिंदे आणि हे सर्व करत असताना यांची खऱ्या अर्थानं यांचे नातू आणि त्याचप्रमाणे समाजामध्ये महत्वाचं काम करणारे, समाजातील लोकांचे प्रश्न सोडवणारे, ज्यांचे पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस म्हणून काम करतायत असे बबनदादा शिंदे, त्याचप्रमाणे आमच्या विकास सोसायटीमध्ये चेअरमन म्हणून काम करणारे संतोषराव शिंदे, त्याचप्रमाणे बाळासाहेब शिंदे असतील आणि सर्वच शिंदे परिवार यांचे भाचे आणि खऱ्या अर्थानं दानशूर असा हा परिवार आणि समाजसेवेप्रती ज्यांचं खूप मोठं दान आहे, उदार मतवादी धोरण आहे आणि खऱ्या अर्थाने या शिंदे घराण्यातली कन्या वंदनाताई पुंडे या ज्यावेळेस पुंडे घराण्यात आल्या त्यावेळेस शिंदे घराण्याचा वसा आणि वारसा जपत असताना तो वसा आणि वारसा आमच्या कान्हूर मेसाईमध्ये ग्रामपंचायतचं सरपंच पद भूषवत असताना त्या ठिकाणी समाजात सामाजिक बांधिलकी जपत असताना समाजातील लोकांचे प्रश्न सोडवण्याचं ज्यांनी काम केलं असे आमच्या वंदनाताई पुंडे आणि आमच्याकडे शिक्षण क्षेत्रामध्ये पवित्र असं ज्ञानदानाचं काम करणारे आमचे मित्र मोहनराव पुंडे यांचे चिरंजीव चिरंजीव प्रफुल्ल, तितक्या तोलामोलाचा परिवार शिंदे सरकार परिवार उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असताना एक उद्योगपती म्हणून नावलौकिक मिळवत असताना अतुल शेठ शिंदे सरकार यांची कन्याची सौका अवंतिका हे दोन्ही वधूवर आज या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून देशाची, समाजाची, आईवडिलांची आणि सासू सासऱ्यांची सेवा घडो अशा पद्धतीची आपल्या सर्वांच्या वतीने माझ्या पुणे जिल्ह्यातील तमाम शिक्षकांच्या वतीने या वधूवरांना शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद.
आपणा सर्वांचंच मी या दोन्ही परिवारांच्या वतीनं प्रथम सहर्ष स्वागत करते व आज या ठिकाणी विवाहबद्ध होत असलेल्या वधूवरांचं पुढील भावी आयुष्य सुख समृद्धी व भरभराटीचं जावो अशी मी श्री महागणपती.
सर्व क्षेत्रामधून आलेले सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करते. आज.
आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आलात, त्याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत, अभिनंदन. मी काकांना विनंती करतो.